ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बातमी हिंगोलीतून आहे. हिंगोलीच्या कळमनुरी शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्वच्छता नसल्यानं रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. आरोग्यमंत्र्यांनी रुग्णालयात उत्तम आहार पुरवठा आणि स्वच्छता टाकण्याचे आदेश दिले होते. मात्र आरोग्य प्रशासनाकडून आरोग्यमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. या उपजिल्हा रुग्णालयात सर्वत्र घाण पसरली असून पिण्याचं पाणी सुद्धा नाहीये. तर ठिकठिकाणी दारूच्या बाटल्या दिसून येत आहेत. रुग्णालयात साफसफाई होत नसल्यानं आरोग्य विभागाचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय.
आरोग्य विभागात पुरेशा निधीची तरतूद असताना देखील आरोग्य विभागाचे कसे धिंडवड्या निघालेले ते आपण बघू शकता. मी सध्या हिंगोलीच्या कळमनुरी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण बघू शकता, संपूर्ण या रुग्णालयामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. ठिकठिकाणी अशी घाण आहे, त्यामुळे रुग्णांमध्ये मोठी संताप लाट पसरलेली आहे. आपण जर बघायला गेलं तर या रुग्णालयामध्ये पाणी पिण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध नाही आहे. आपण जर बघायला गेलं तर हे पाणी पिण्याचं आहे, मात्र याला कुठलंही पाणी येत नाहीये. याच्यामध्ये संपूर्ण घाण साचलेली आहे. आपल्याला इकडल्या बाजूला मी दाखवायचा प्रयत्न करतो, या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण घाण साचलेली आहे. ठिकठिकाणी अशा पद्धतीने ही घाण आहे, त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण उपजिल्हा रुग्णालयाची संपूर्ण अवस्था आपण बघायला गेलं तर खूप विचित्र आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेन की या बाजूला जे आहे ते संपूर्ण घाण साचलेली आहे, त्यामुळे एकंदरीत या रुग्णालयातील जे कामकाज आहे स्वच्छतेसंदर्भातलं ते कसं आहे आपण बघू शकता. आपण जर इकडल्या बाजूला मी कॅमेरामॅनला विनंती करेन, हे रुग्णालय आहे की दारूचा अड्डा हा देखील या ठिकाणी संभ्रम निर्माण होत आहे, कारण संपूर्ण या रुग्णालयामध्ये दारूच्या बाटला या ठिकाणी दिसून येत आहेत. आपण जर बघायला गेलं तर हे संपूर्ण दारूच्या बाटला ज्या आहेत ते या रुग्णालयामध्ये आहेत. रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावर या संपूर्ण दारूच्या बाटल्या आहेत. एकंदरीत बघायला गेलं तर राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्वच्छता ठेवण्यासंदर्भात आदेश दिलेले होते, त्या संदर्भात निर्णय देण्यात आला होता. मात्र तरी देखील आरोग्य विभागाकडून आरोग्यमंत्र्यांच्याच आदेशाला जे आहे ते केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळे एकंदरीत संपूर्ण जे रुग्ण आहेत ते रुग्ण संतापलेले आहेत आणि या संदर्भात आरोग्य विभागाने जे आहे ते संपूर्ण रुग्णालयामध्ये स्वच्छता राखावी अशी मागणी येथे रुग्णांकडून केली जात आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.